श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान आहे, तर काही ठिकाणी गणपती बाप्पा हे घरामध्ये बसवत नाही, पण प्रत्येक घरामध्ये बाप्पाची पूजा सेवा ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने चालू आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार बाप्पाची सेवा ही करत आहे. तर आता या अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. भरपूर वेळा आपण मेहनत घेतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. तसेच आपल्या घरामध्ये मुले सारखी आजारी पडतात किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्यांना पाहिजे तसं यश हे मिळत नाही. आता उद्या आहे budhvaar, तसेच उद्या गौरीपूजन आणि दुर्गाष्टमी देखील आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. उद्या आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. उद्या आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर टाकायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या बाहेरच राहील. तसेच यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये येईल. आता भरपूर ठिकाणी गौरीपूजन असतं किंवा गणपती बाप्पा घरामध्ये असतात, मग कोणी ना कोणी येत असतं, मग आपण प्रसादाला बोलवत असतो, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, अगदी त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल जरी नकारात्मकता असेल तरी पण ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येताना सकारात्मकताच घेऊन येईल. त्यामुळे असं पाणी शिंपडावं. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपण मुख्य दरवाजावरती लावावं. आपण घरामध्ये या दिवशी गोमूत्र देखील शिंपडायचं आहे. घरामध्ये अगदी चारही कोपऱ्यांमध्ये गोमूत्र शिंपडावं. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, तसेच उपाय देखील करायचा आहे. आता आपल्याला एक चौरंग मांडायचा आहे किंवा अगदी तुमची जिथे तुमची बाप्पाची मूर्ती असेल, देवघर असेल, तिथे जरी तुम्ही पूजा मांडली तरी पण चालेल. आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला आपण या दिवशी अभिषेक करायचा आहे. तर आता अभिषेक करताना प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत शुद्ध जलाने अभिषेक करावा. आता तुमच्या घरामधील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर आवर्जून त्यांनाच ही सेवा करायला लावावी. अगदी मुले लहान असतील किंवा मोठी असतील तरी पण त्यांना गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगावा. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती कायम राहतो. तसेच मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये देखील प्रगती होत जाते. आता आपण बाप्पाला अभिषेक करत असतो त्यामधील थोडंसं पाणी हे मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी अगोदरचं जे काही पाणी असतं ते वाटल्यास तर तुम्ही झाडांना टाकून देऊ शकता आणि त्यानंतरचं थोडंसं पाणी मुलांना ग्रहण करायला द्यावं.
की ज्यामुळे मुलांवरती बाप्पाची कृपा ही सदैव राहील व त्यांच्यावरती कोणतंही संकट विघ्न हे येणार नाही. तसेच आपण अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग बाप्पाला आपण एकवीस दुर्वाची जुडी अर्पण करावी, तसेच जास्वंदीचं फूल अर्पण करावं, बाप्पाला चंदन लावावं, बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता यानंतर तुमची जी काही आरती तुम्ही करता ती आरती देखील तुम्ही करून घ्यायची आहे. आणि यानंतर आता आपल्याला उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपण आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं चुकूनही नसावं. आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. आता ताट घेताना प्लॅस्टिकचं ताट हे चुकूनही नसावं. ताट घेतल्यावरती प्रथम ते स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. वाटलं तर घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल पाण्यामध्ये दोन थेंब टाका आणि त्या पाण्याने हे ताट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा अगदी ताम्हण घेतला तरी पण चालेल. आता हे ताट घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये दोन थेंब गुलाबजल टाका किंवा शुद्ध जल टाका. त्यानंतर त्या कुंकवाने आपल्याला त्या ताटावरती त्रिकोण काढायचा आहे. आपण जसा त्रिकोण काढत असतो तशाच प्रकारे त्रिकोण आपण काढावा. आता हा त्रिकोण काढून झाल्यानंतर आपल्याला त्या त्रिकोणमध्ये लाल मसूर डाळ टाकायची आहे. पूर्ण त्रिकोण आपल्याला लाल मसूर डाळीने भरायचा आहे. त्रिकोणाच्या बाहेर आपल्याला मसूर डाळ जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला काही सेवा करणे देखील गरजेचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण उपाय करतो, पण उपाय करून जर सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. आणि गणपती बाप्पाची जर सेवा केली तर बाप्पा आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही देखील भासू देत नाही. त्यामुळे आपण या दिवशी सेवा ही करायचीच आहे. तर आपल्याला श्री गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. तसेच श्री ऋणमुक्ती गणेश स्तोत्र देखील आपण अकरा वेळा पठण करावं व गणपती अथर्वशीर्षचं पठण देखील आपल्याला एक वेळा करायचं आहे. तर आपल्याला या तीन सेवा या दिवशी करायच्याच आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या तीन सेवा करायच्याच आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर तुम्ही बाप्पाकडे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही, पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांचं सतत आजारपण चालू आहे, एक झालं की दुसरा आजारी पडतो किंवा दुसरे काही अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. आता बाप्पाला सांगितल्यानंतर आपण ते ताट बाप्पापुढे तसंच राहून द्यायचं आहे. अगदी रात्री देखील तुम्ही बाप्पासमोर तसंच ठेवा. तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा विराजमान असतील तर त्यांच्यासमोर जरी तुम्ही असं ताट ठेवलं तरी पण चालेल किंवा ताट ठेवण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही एखाद्या छोट्या प्लेटमध्ये देखील असा त्रिकोण काढू शकता व त्यामध्ये देखील मसूर डाळ अर्पण करून मग सेवा केल्या तरी पण चालेल. आता हे ताट आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, म्हणजेच गुरुवारी अंघोळ झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करायला जातो तेव्हा आपण ते ताट उचलायचं आहे आणि आपल्याला जवळच असणाऱ्या गोशाळेमध्ये जायचं आहे किंवा अगदी तुमच्या इथे जवळ गोमाता असेल तर तिथे गेलात तुम्ही तरी पण चालेल. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात.
आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गायीला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गायीला भाकरी देऊन तुम्ही तेहतीस कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गायीला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि सुख समृद्धी येते. आपण गोमातेजवळ जायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, ते पाणी गोमातेच्या पायावरती टाकायचं आहे. त्यानंतर गोमातेला हळदी कुंकू हे लावायचं आहे. आपण स्वतःला देखील हळदी कुंकू लावा आणि त्यानंतर ही जी काही मसूर डाळ आहे ती आपण गोमातेला खायला द्यायची आहे. आता मसूर डाळ तशीच गोमाता खाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, तसेच थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते, तसेच आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे थोडीशी हळद आपण त्या चपातीवरती पसरवायची आहे. त्यानंतर त्या चपातीचा रोल बनवायचा आहे. आता याच चपातीमध्ये तुम्ही जी काही त्रिकोणामध्ये मसूर डाळ टाकली होती ती मसूर डाळ या चपातीमध्ये टाकली तरी पण चालेल. आणि अशी चपाती तुम्ही गोमातेला हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबूनच चपाती दिली तरी पण चालेल. मग एखाद्या टोकरीमध्ये देखील तुम्ही ही चपाती ठेवू शकता. आपल्याला गोमातेला तीन वेळा प्रदक्षिणा देखील घालायची आहे. तीन वेळा जर आपण प्रदक्षिणा घातली तर आपलं सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी सर्व दूर होतात असे म्हणतात. तसेच गोमातेच्या पाठीवरून देखील आपण तीन वेळा हात फिरवायचा आहे. हात फिरवत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे त्यातील थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी काही दुःख आहे, अडचणी आहे ते सर्व गोमातेला तुम्ही सांगायचे आहे किंवा कोणतीही इच्छा असेल तर ती देखील इच्छा तुम्ही गोमातेला सांगू शकता. यामुळे तुमची इच्छा, मनोकामना लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.